दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
नाही, यांचा जो पिक्चर आहे 26 तास 11, 26 दिवस 11 तास 30 मिनिटांनी संपणारा पिक्चर आहे. त्या तिकिटाची पिक्चरच्या कुठेही विक्री होणार नाही. अर्ध्या भावात मिळणारे फटाके पारोळ्याला आज आमचे एक शिरोडे आहेत, घेतलेले फटाके अर्ध्या किमतीत तुम्हाला विकावं लागतील, एवढंच तुम्हाला आज सांगायची गरज आहे. आपल्यातले मतभेद गैरभेद पसरवण्याचा प्रयत्न करतील, जातीवाल्याला जात सांगतील, भाऊबंदाला भाऊबंदकी सांगतील. यांच्या भाऊबंदकीतले वाद आता मला चव्हाट्यावर आणायचे नाहीयेत. पारोळ्यावाले कदाचित सांगतील तर मला माहिती नाही भाऊबंदकीतलं, मला वैयक्तिक विषयावर जायचं नाहीये. त्यांना लक लाभो, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांना येणाऱ्या काळात इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिक आहे, निष्ठावान आहे, हा पक्षाशी इमाने इतबारे प्रत्येकाशी काम करणारा हा कार्यकर्ता आहे. याचं उत्तर 4 जूनला तुम्हाला निकालाच्या दिवशी मिळेल. वस्तुस्थिती तुम्हाला माहिती आहे की काय होणार आहे, म्हणून तुम्ही बळीचा बकरा ज्या मित्राला बनवलं त्या मित्राला तर आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण कमीत कमी इतक्या काहीतरी मार्जिनने कमी पडावं की जेणेकरून तुम्हाला उद्या नगरपालिकेला सुद्धा लढण्याची परमेश्वर ताकद राहू द्यावा. पराभव तर निश्चित आहे, परंतु आता कार्यकर्त्यांनी ठरवायचं की हा पराभव किती करायचा.
मंगेश चव्हाणांनी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी म्हटलं की मित्राला बळीचा बकरा केला, किमान परमेश्वर नगरपालिकेची तरी निवडणूक लढण्यापुरती त्यांच्यामध्ये ताकद राहू दे बा, अशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या तुम्हाला.
मी सांगितलं ना, ते काही बोलू शकतात, ते खूप जास्त अनुभवी आहेत राजकारणातले, त्यांना खूप जास्त कळायला लागलेलं आहे जिल्ह्याचं राजकारण, ते बोलू शकतात फार जास्ती. त्यांनी विसरू नये त्यांच्या कशा कशा सुरुवात कोणी कोणी केलेलं आहे आणि आपलं राजकीय वय किती आहे त्यांनी विसरू नये. थोडं कमी बोलावं, म्हणजे कसं असतं, पुढे अजून भरपूर एक दिवाळीने कोणी राजाही होऊन जात नाही आणि एक दिवाळीने कोणी भिकारी होऊन जात नाही. म्हणजे उरलेल्या ठिकाणी थोडंसं काम येईल. जसं आपण म्हणतो ना, जीवनात एक रिव्हर्स गिअर टाकायला जागा ठेवायची असते माणसांनी, तर गाडी धडकते ती. असं मला त्यांना एक मित्रत्वाचा सल्ला आहे.
सध्याला पिक्चर
बकरे पारोळ्यातून तयार होता असा उल्लेख केला त्यांनी.
असं ते बकरे म्हणू द्या, अजून काय म्हणायचं ते म्हणू द्या, चांगलं आहे. आमचा पक्ष विरोधात आहे, ते सत्तेतली लोकं आहेत, अनेक पक्ष त्यांच्याकडे आहेत, अनेक आहे. आणि राहिला प्रश्न, त्यांना जर आता वाटत असेल या मैत्रीसाठी मी काय काय केलेलं आहे, मैत्रीसाठी बकरा झालो तरी मी आनंदात आहे.
अर्ध्या भावात घेतलेले फटाके अर्ध्या भावाने विकावा लागतील तुम्हाला असं म्हटलेलं आहे त्यांनी.
खासदारकीची उमेदवारी घेऊन.
आणि संपलेला पिक्चर आहे बुवा असं म्हटलेलं आहे.
काय?
अर्ध्या भावात फटाके विकावा लागतील तुम्हाला.
पारोळ्यात बुवा निम्मे
सेलिब्रेशनसाठी जे तुम्ही
फटाके घेतले ते अर्ध्या भावात विकावा लागतील का?
पारोळ्यात बुवा निम्मे किमतीत फटाके.
नाही, मी पहिलेच सांगितलं, माझ्या एकही भाषणात आपल्याला जाणवणार नाही की मी कुठेही निवडणुकीच्या किंवा निवडायच्या भाषा करतोय आणि त्यात इतका बालिशपणा मी कधीच करत नाही की ते फटाके वगैरे घेऊन ठेवणे आणि घेऊन ठेवायची मला काय गरज आहे. माझ्या गावातच फटाक्याची फॅक्टरी आहे, 2 मिनिटात फटाके घेऊन जातील मी निवडता.